अ, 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 मॅडम अहो थांबा. आता आहे ना. अ, मॅडम, आज तुमच्या अंबानी सोबत मीटिंग होती, टाटा सोबत अपॉइंटमेंट होती मॅडम तुमची.
हो, कॅन्सल करा, कॅन्सल करा.
बरं, ते बिर्लावरले सारखे सारखे कॉल करताय. हा नाही का?
हम्म.
अ, ते अ, आपले डोनाल्ड ट्रम्प आपल्या प्रोफेसर चौकात थांबले, ते वाट बघताय. काय करायचं मॅडम?
त्याला किती वेळा सांगितलं तिथे थांबू नको. त्याला सांगा परवा भेटेल, आज टाइम नाही, मला पार्लर मध्ये जायचंय.
पार्लर मध्ये? हा, पार्लर महत्वाचं ना. ठीक आहे, सांगतो फोन करून.
तू छत्री नाही धर.
हा हो मॅडम, thank you. Madam, गाड्यांची लिस्ट आलेली आहे.
सांगा.
Mercedes, okay, G wagon, Range Rover, Defender, Audi, Fortuner.
book book करा, book करा, book book करा, दोन बुक करा.
दोन कशासाठी मॅडम?
ते आपल्याला एक वॉचमॅनला गिफ्ट द्यायची.
हो या, ठीक आहे.
हम्म.
अ, बरं, एवढ्या गाड्या लावायला आपल्याकडे पार्किंगला जागा नाही मॅडम.
एक काम करा, आता कॅन्सल करा. आपण तिकडे शंभर एकराचा प्लॉट घेतोय ना, तिथे मला फक्त पार्किंगच पाहिजे.
बरं, ओके ओके, चालतं. बरं मॅडम, आयफोन सेव्हन्टीन लॉन्च झालाय, त्याचं काय करायचं?
अं, दहा बारा घेऊन या.
हो, एवढ्या कशासाठी मॅडम?
आपल्या गोरगरिबांना दान करायचं.
हो या.